कोल्हापूर जिल्ह्यात विद्यार्थ्यांच्या मारहाणीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. लहान विद्यार्थ्यांना काही इतर विद्यार्थी अमानुषपणे मारहाण करताना व्हिडिओ दिसत आहेत. हातकणंगले तालुक्याच्या तळसंदे इथल्या एका हॉस्टेलमधला हा प्रकार आहे. क्रिकेट बॅट बेल्टनं मारत हे इतर मोठे विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्यांवर गुंडगिरी करत असल्याचंच दिसतंय. सगळा प्रकार होत असताना तिथं इतर कुणीही दिसत नाहीये. हॉस्टेलमधील कर्मचारी वर्ग सुद्धा दिसत नाहीये. कोल्हापूर जिल्ह्यातला हा प्रकार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्याच्या तळसंदे इथल्या एका हॉस्टेलमधला हा प्रकार आहे. हा सगळा अमानुष मारहाणीचा प्रकार घडत असताना हॉस्टेलमधला कर्मचारी वर्ग नेमका काय करत होता असा प्रश्न उपस्थित होतो आहे. या विद्यार्थी हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या विद्यार्थ्यांवर काही कारवाई करण्यात आली आहे की नाही याबाबतही अद्याप स्पष्टता नाही. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांच्याकडून. विशाल, अतिशय धक्कादायक असा हा व्हिडिओ आहे. इतर विद्यार्थी इतर लहान विद्यार्थ्यांना मारहाण करतायत, या प्रकरणी काही दखल घेण्यात आलेली आहे का?
हेमाली, पाहायचं झालं तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यामुळे हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याची स्पष्टता अद्याप झालेली नाही. मात्र जर पाहायचं झालं तर अगदी व्हिडिओ जे आहे ते पाहतोय आपण की अगदी अमानुषपणे काही विद्यार्थी काही विद्यार्थ्यांना मारताना पाहायला मिळतात. बॅटनं, कमरेच्या बेल्टनं ही मारहाण जी आहे ती करताना पाहायला मिळतात. आणि यामुळेच सोशल मीडियावर असेल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज जे आहेत ते आता कोल्हापूरभर फिरतायत. कारण अशा पद्धतीनं एखाद्या हॉस्टेलमध्ये मुलांची कुठेतरी दादागिरीचा प्रकार जो आहे तो कुठेतरी उघड होताना पाहायला मिळतोय. खरं तर हा व्हिडिओ नेमका कोणता आहे, कधीचा आहे याबाबत संपूर्ण तपास जो आहे तो सुरू आहे.
हम्म
मात्र एक जी प्राथमिक माहिती जी मिळते ती हातकणंगले तालुक्यातल्या तळसंदे या ठिकाणच्या एका संस्थेमधला हा संस्थेतल्या हॉस्टेलमधील हा व्हिडिओ असल्याची माहिती पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळं या सगळ्याबाबत आता नेमकं हे हॉस्टेल प्रशासन नेमकं काय कारवाई करणार, हे जे संपूर्ण संस्था प्रशासन आहे त्या ते याच्यावर कशा पद्धतीनं लक्ष घालणार हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म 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 हम्म
मात्र जर का विद्यार्थ्यांची, लहान मुलांची अशा पद्धतीनं एखाद्या हॉस्टेलमध्ये जर का गैरसोय होत असेल तर मात्र पालक जे आहेत ते कुठेतरी चिंतेच्या वातावरणात पाहायला मिळतात. संपूर्ण जिल्ह्याभरातच या सगळ्या व्हिडिओवर संतापाची लाट जी आहे ती पाहायला मिळते.
हम्म
हेमाली,
हम्म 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 विशाल, हा सगळा प्रकार घडत असताना हॉस्टेलमधला कर्मचारी वर्गही तिथं दिसत नाहीये, त्याबद्दल काही कळू शकलंय?
अद्याप अद्याप या संस्थेतून याबाबत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही, कोणतंही म्हणणं आलेलं नाही.
हम्म हम्म हम्म
ही व्हिडिओ कधीच्या ही सध्या तपासली जाते.
हम्म
पोलिसांपर्यंत अद्याप ही व्हिडिओ व्हिडिओ अजून पोहोचलेली नाही.
हम्म हम्म
त्यामुळे यावर अजून कोणती कारवाई झाली यावर ठोस अद्याप माहिती नाही.
हम्म
मात्र ही व्हिडिओ सध्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्यामुळे पोलीस प्रशासना प्रशासनाला हे प्रकरण गांभीर्यानं घेणं गरजेचं असणार आहे.
हम्म हम्म ओके, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.